या ठिकाणी मंद्रुप मुस्लिम जमातच्या वतीनं त्या ठिकाणी मागच्या तीन दिवसापूर्वी जे जगातील ज्याला स्वर्ग म्हणतात अशा काश्मीर राज्यामध्ये तेथील पहलगाम या ठिकाणी काही दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यट-, पर्यटकावर भ्याड हल्ला करत निष्पाप लोकांचा जीव घेतला आणि एकदम हे भारताचे, भारत देशातील जनतेला मनात एक धडकी भरवणारी अशी गोष्ट होती. काही न करता आनंद व्यक्त करताना ते लोक तिथल्या जे सौंदर्य आहे, जगातील जे काश्मीरचं सौंदर्य, त्याचा आनंद लुटत असताना अचानकपणे त्यांना गोळी घालण्यात आली आणि त्यांचा धर्म विचारून गोळी घालण्यात आलं. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, त्या धर्म विचारून गोळी घालण्याचं कारण एवढंच होतं, आपल्या भारताकडे जे वाईट नजरेने जे पाकिस्तान बघत आहे त्यांना वाटत आहे की आपण जरा धर्म विचारून मारलं तर त्या भारतीय लोकांना असं वाटेल की हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये काहीतरी असेल, पण त्यांची जे नीती आहे ते आम्ही ओळखून आहोत भारतीयांनी. आमच्या आजोबांनी ते बापदादांनी आम्हाला तेव्हाच ओळखले होते जेव्हा भारताची फाळणी झाली होती. एक अधर्मी माणूस भारताची फाळणी करून पाकिस्तानाची निर्मिती केली आणि जेव्हा जे धर्मपंडित होते मौलाना आझादांनी या देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही आहोत भाई भाई या नात्यांना आम्ही सगळ्या ठिकाणी आनंदित जगत आहोत. आमच्या भारताची एकतेमध्ये एक जी ताकद आहे, जी अनेकतामध्ये एकता आहे, ही एक सगळ्यांना ते पटत नाही आजूबाजूच्या देशांना, त्यामुळे त्यांनी आपल्या देशात तोडण्यासाठी काम करत आहेत. या सर्व घटनांना आपण जाणून बुजून आज आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बरोबर भक्कमपणे उभे आहोत. त्यांनी मागच्या इंदिराजी यांनी कसं या ठिकाणी पाकिस्तानचे तुकडे केले होते, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा या मोदीजींच्या नेतृत्वाखाली प-, पाकिस्तानचे तुकडे व्हावे आम्ही अशी विनंती करतो आणि या देशातील दहशतवाद संपवावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही सगळे मुस्लिम बांधव आज या ठिकाणी जमा होऊन हल्ल्याचा निषेध करत आहोत.
जो पुलवामा में जो हमला हुआ है, जो आतंकवादियों ने हमला किया है, हम उसकी निंदा करते हैं और उसकी मजम्मत करते हैं और हुकूमत से हम मुतालबा करते हैं कि जल्द से जल्द ये दहशतगर्दों को ख़त्म किया जाए और आतंकवाद को ख़त्म करें जल्द से जल्द, ताकि हमारा हिंदुस्तान सुरक्षित रहे, ताकि हमारा हिंदुस्तान बिल्कुल सुलत रहेंगे, सुरक्षित रहेंगे तो हम भी सुरक्षित रहेंगे। और सभी लोगों से हम गुजारिश करेंगे कि जल्द से जल्द हमारी बात को हुकूमत तक पहुंचाएं। हम हुकूमत से मुतालबा करते हैं कि जल्द से जल्द पाकिस्तान को या तो पाकिस्तानी को ख़त्म कर दे, या तो पाकिस्तान के जितने भी दहशतगर्द हैं उसको ख़त्म किया जाए। हम हुकूमत से मुतालबा करते हैं कि जल्द से जल्द जितना जल्दी हो सके आ, पाकिस्तान के जितने भी दहशतगर्द हैं सबको सब ख़त्म करने की कोशिश करें।
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.